MH 01 BW 0661, MH 01 BW 0661, MH 01 EG 7810 या गाड्या या ठिकाणी मैदानाच्या उजव्या बाजूला जो हॉल आहे त्या हॉलच्या या ठिकाणी या गाड्या पार्क करण्यात आलेल्या आहेत. तर ज्या कोणाच्या या गाड्या असतील त्यांनी त्या ठिकाणी हलवायच्या आहेत, कारण त्या ठिकाणी सन्मान राजसाहेब ठाकरे यांच्या वाहनांची पार्किंगची व्यवस्था पोलिसांनी केलेली आहे. MH 01 BW 0661, MH 01 EG 10 या दोन्ही गाड्यांना या ठिकाणी हलवायच्या, ज्यांच्या कोणत्या असतील त्यांनी ताबडतोब.